भाऊ, कालचा निर्णय तर तुमच्यापर्यंत पोहोचलाच असेल, काय आहे पहिली प्रतिक्रिया आणि आता विजयी मेळाव्याचं नियोजनाबाबत चर्चा सुरू झाली आहे.
मुळामध्ये कालचा निर्णय हा सरकारला नक्कीच जाणवलं की जर हे ठाकरे बंधू एकत्र रस्त्यावरती आले तर महाराष्ट्राचं चित्र हे कायापालट होणार आहे आणि भविष्यात ते चित्र कायापालट होण्यासाठी शिवसेना असेल, मनसे असेल, आम्ही सर्वजण एकत्रितपणे काम करतोय. आत्ता येणाऱ्या विजयाची जर मेळावा घेणार असतील तर त्याला शिवसेना पुणे शहर आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व पदाधिकारी मिळून एकत्रितरित्या आम्ही अतिशय चांगल्या जोमाने तयार करू आणि पुणे शहरातून जास्तीत जास्त संख्या ही मुंबईच्या दिशेने आम्ही कूच करू.
पण सरकारला हा निर्णय का घ्यावा लागला असं तुम्हाला वाटतं?
सरकारला एकच कळलं की आता हे जर ठाकरे बंधू एकत्र आले तर मगाशी मी सांगितलं, आता मराठीत सांगायचं म्हटलं त्यांची फाटली आता, आणि जर ठाकरे बंधू एकत्र आले तर काय होतं हे त्यांनी कालच्या एका निर्णयावरती दाखवून दिलं की ठाकरे बंधू एकत्र आले तर आम्हाला महाराष्ट्राचं शासन देखील बदलावं लागणार आहे आणि भविष्यातल्या येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुका देखील जर हे ठाकरे बंधू एकत्र आले तर त्यांना कोणी विजयापासून रोखू शकत नाही. त्यामुळे ठाकरे ब्रँड काय आहे तो आज त्यांनी पुन्हा एकदा दाखवून दिलेला आहे.
दोन्ही बंधूंची जी एकजूट आहे तर ती अशीच कायम राहावी अशी अनेक जण अपेक्षा व्यक्त करतायत, मात्र राजकीय दृष्ट्या ते शक्य आहे का? आणि हे फक्त फक्त मराठीसाठीच एक एकजूट होती की आगामी काळात हे एक एकत्र राहणार आहे?
नाही नाही मुळामध्ये शिवसेनेची स्थापना असेल, महाराष्ट्र नवनिर्माणची स्थापना असेल, ही मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी झालेली आहे. आदरणीय शिवसेना प्रमुखांना आम्ही मानणारे दैवत सगळे लोक आहोत. त्यामुळं येणाऱ्या निवडणुका असू द्यात किंवा ही मराठीचा विषय असू द्यात, मराठीच्या विषयासाठी का होईना आज लोकांना सगळ्यांना कळायला लागलं आहे की ज्या पद्धतीनं हे सरकार मराठी भाषा विरोधात जे काम करते त्यालाही खऱ्या अर्थानं आम्ही एक चक्रा चपराक दिलेली आहे आणि या चपराकीचं उत्तर त्यांनी आदेश रद्द करून घेतलेला आहे. त्यामुळं भविष्यातल्या जर मराठी माणसाला एकत्र ठेवायचं असेल त्या दोन्ही बंधूंनी एकत्र आलं पाहिजे अशी आमची प्रामाणिक इच्छा आहे.
काल फडणवीसांनी एक खोचक टोला लगावला, विरोधकांनी जे पत्र दिलं होतं या संदर्भात त्यात चोवीस चुका होत्या ग्रामरच्या.
गणेश,
त्याचं काम काय आहे ते त्यांनी बघावं ना पहिलं. म्हणजे मुख्यमंत्री आहेत का ग्रामरच्या चुका काढायला बसलेले आहेत? ज्या चुका दाखवल्यात ना त्याची ते प्रश्न सोडवले नसती तर ते रिपीट प्रश्न आले नसते आपल्याला करायला. मुळामध्ये चोवीस चुका सांगितलेल्या आहेत, त्यांच्या अनेक चुका आम्ही आत्ताही सांगू शकतो, पण शेवटी ते मुख्यमंत्री आहेत, त्यांच्यामुळे महाराष्ट्राचा अपमान होईल की आमच्या मुख्यमंत्र्यांना काही कळत नाही आहे. फोडाफोडीचं राजकारण कुणी केलं? राजकारणात चिखल कुणी केला? रात्रीची होडी हुडी घालून कोण परत होतं? मी स्वतःची पत्नी सांगितलेली आहे की मी रात्री फिरून यायची तर मी यांनाही ओळखायचे नाही. म्हणजे अशा पद्धतीच्या काही गोष्टी आहेत, त्या गोष्टी आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी बोलणं उचित नाही आहे. ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सध्या तरी आहेत, त्यामुळे त्यांनी त्यांची पात्रता किंवा त्यांची योग्यताप्रमाणे बोलावं हीच आमची त्यांना विनंती आहे.
येण्यामुळे एक चैतन्याचं वातावरण निर्माण झालंय, सरकारला देखील यामुळे झुकावं लागलं असं तुम्हाला वाटतं?
मला वाटतं पाच तारखेला मोर्चाची जेव्हा घोषणा झाली आणि सन्मा संपूर्ण महाराष्ट्रातल्या मराठी माणसांची एकजूट जी दिसली, त्या एकजुटीला घाबरून काल शासनाने घाईघाईने अचानक आणि हे ढोंगी सरकारने तो जी आर रद्द केला. आता जी आर रद्द केल्यानंतर विजयी जी सभा होणार आहे ती मोठ्या प्रमाणात मुंबईला दोन्ही नेते आदेश देतील, त्या आदेशाप्रमाणे आम्ही सर्व सैनिक इथनं पुण्यावरनं मुंबईला जाऊ. परंतु या सगळ्या विषयामध्ये महाराष्ट्रातलं राजकीय समीकरण बदलत चाललेलं आहे. आत्ता निवडणुका नाही आहेत, परंतु निवडणुका नसताना पण मराठी माणसाची एकजूट अशी मोठी होत असताना महाराष्ट्रातलं राजकीय गणित कसं बदलणार आहे येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला सर्वांना पाहायला मिळेल.
पण हा जी आरच्या संदर्भात एक दावा केला जातो की उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना याबाबतच्या हालचाली झाल्या होत्या, ते स्वीकृती मिळाली होती. आता याच्यावरनं ते टार्गेट करतायत आणि दुसऱ्या बाजूला अभिजात मराठी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिलाय, त्यामुळे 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 आम्हालाही मराठीबद्दल प्रेम आहे असं सांगतात.
मला वाटतं महाराष्ट्रातल्या सर्व माणसांना मराठीबद्दल प्रेम आहे. अभिजात भाषेचा दर्जा मिळायला का वेळ लागला ह्याचं संशोधन करत बसायला आत्ता वेळ नाही आहे, परंतु दर्जा मिळाल्यानंतर आत्ता अभिजात भाषेसाठी नेमकं काय केलं पाहिजे? मराठी शाळा बंद चालल्या बंद पडत चालल्यात, मराठी शिक्षक नाही आहेत, मराठी प्राध्यापकांच्या समस्या आहेत आणि संपूर्ण मराठीची अवहेलना होती सगळीकडं. त्यासाठी शासनाने तातडीने कारवाई करून याची हालचाल करून निधी देणं हे काय शासनाचं काम नाही आहे. त्याच्या पुढचं जे काम आहे की मराठी मराठी माणसांमध्ये रुजवण्यासाठी जे काय शासनाने प्रयोग केले पाहिजेत, अंमलबजावणी केले पाहिजे, ती करताना शासन कमी पडतं आहे. आणि मला ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये मराठी माणूस जो आहे तो मराठी माणूस ह्या ठाकरे बंधूंवर प्रेम करत असतो. सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारधारेवरती आम्ही सर्व सैनिक चालत असतो आणि राजसाहेबांनी आणि उद्धव साहेबांनी पुढं गणितं काय करायचे दोघं मिळून ठरवतील ना.
तुमची काय अपेक्षा आहे? युती व्हावी अशी तुमची इच्छा आहे काय?
सैनिकाची कुठली अपेक्षा नसते. सैनिकाला लढ म्हणायचं असतं, सैनिक पुढं चालत असतो. सैनिकाला आदेश आला की सैनिक पुढं चालायला निघणार आहे आणि सन्माननीय दोन्ही नेते हे दोन्ही नेते जे ठरवतील त्याच्याबरोबर आम्ही चालणार आहोत.
दोन्ही नेते एकत्र आल्याने नेमका काय फरक पडेल काय?
मला वाटतं आत्ता कालच बघितलं ना, दोन्ही ने नेते एकत्र आल्यानंतर काय फरक पडतो. सरकारची आत्ता गजाभाऊंनी सांगितलं फाटली, तर ह्या ढोंगी सरकारची कशी फाटली हे कालच्या जी आरमधनंच दिसलं. त्यामुळं काय होणार आहे हे पण त्यांना माहिती आहे, येणाऱ्या काळात ते दिसेल.